अगं किती उशीर केला तोडभरणीला यायला? बरं चला या आता.
अगं श्वेता, तू या वांदोटीला कशाला बोलवलं ओटभरणीला? तुझ्या बाळावरीची वाईट सावली पडेल.
अगं ललिता, असं काय म्हणतेस? आपण हिला चांगल्या डॉक्टरांकडे नेऊ, चांगली ट्रीटमेंट देऊ.
ये बस. कशासाठी आली आहेस? सात वर्षे झाले लग्नाला आणि अजून मूल होत नाही. बरं, याच्या अगोदर कधी स्त्रीरोग तज्ञाला दाखवले का? नाही दाखवले. बरं, सर्वप्रथम आपणाला गर्भधारणा न राहण्याचे कारण समजावून घ्यावे लागतील आणि त्यातील सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीची जीवनशैली. त्याचबरोबर स्त्रीबीजाची गुणवत्ता खराब असणं म्हणजेच पीसीओडी सारखे आजार, गर्भाशयाचे आजार, गर्भनलिका बंद किंवा खराब असणं, बॉडीमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स असणं आणि याचबरोबर पुरुषांच्या शुक्राणूची तपासणीही तेवढीच गरजेची आहे. परत जर तुम्ही योग्य तपासण्या केल्या, वंध्यत्वाचं कारण शोधून काढलं आणि त्यावर योग्य उपचार घेतला तर नक्कीच गर्भधारणा राहण्यासाठी तुम्हाला मदत होऊ शकते. आजकाल medicine, I U I, I V F, surrogacy सारख्या सुद्धा ट्रीटमेंट आलेल्या आहेत आणि या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची जीवनशैली ही निरोगी असली पाहिजे. बरं, अशा काळामध्ये अशा स्त्रियांच्या पाठीमागे तुम्ही, मी सर्वांनी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, तिला मानसिक आधार दिला पाहिजे. बरं, तू घेणार का उपचार माझ्याकडे?
उपचार तर घेऊच आपण, पण चला ग सखींनो, आज मंगळागौरीकडे हिच्यासाठी साकडं सुद्धा घालूया.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया.
चला ग चला, आपण घागर फुकूया. हो हो हो.
बाईला माझ्या नांग पाण्याचा गो, बाईला माझ्या नांग पाण्याचा, बाईला माझ्या नांग पाण्याचा ग, बाईला माझ्या नांग पाण्याचा, नांग पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांग पाण्याचा न उचलीला हंडा.
गणपतीच्या पुढ्यात उदबत्तीची काडी, गणपतीच्या पुढ्यात उदबत्तीची काडी, नीट फुगडी खेळ माझी अंजिरी साडी.
हातातल्या पाटल्या तोडीच्या, हातातल्या पाटल्या तोडीच्या, आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या. चिरे बाई चिरे विहिरीचे चिरे, चिरे बाई चिरे विहिरीचे चिरे, आमची फुगडी कर कर फिरे.
आता होळी खेळूया का? चला जाऊया दर्या किनारी.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा.
अगोटा पागोटा
पागोटा पागोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा.
सर सर तो पिंटा येतो, पग परी गुलाल फेकितो. या बाई चिंता नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी. घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या.
अगं काय झालं? काय झालं तिला? काय झालं? घाबरू नका, तुमच्या मैत्रिणीला काहीही झालेलं नाही. सर्वप्रथम तुझं अभिनंदन. योग्य तो उपचार घेतल्यामुळे हिला गर्भधारणा राहिली आहे आणि पुढच्या वर्षी हिच्या घरी छोटी गौराई येणार आहे.
आई होणार, तू आई होणार, आभळा येणार, आई होणार.
क्या बात है! वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ग्रुपसाठी, कारण अतिशय सुंदर सादरीकरण, अतिशय उत्तम फ्लेक्झिबिलिटी. आणि मगाशी एका क्षणासाठी आम्ही सुद्धा घाबरलो काय झालं अचानक, बट काय ऍक्टिंग केली तो तुम्ही सगळ्यांनी, कमाल. आणि मुळात जो अतिशय उत्तम असा संदेश द्यायला पाहिजे तो संदेश सुद्धा या सगळ्या ग्रुपने इथे दिलाय, त्यामुळे या ग्रुपचं विशेष टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. म्हणजे गर्भधारणा ही आपल्या प्रत्येक स्त्रीच्या अगदी जवळचा विषय आहे आणि त्याविषयी अगदी छान जनजागृती तुम्ही केली, त्यामुळे खरंच तुमचं खूप कौतुक. सगळ्यांनी जरा पुढे ऐका लाईनीमध्ये प्लीज. खूप गोड दिसता एकतर सगळ्या जणी. मला खरं खरं सांगा, तुम्ही सगळ्या जणी डॉक्टर आहात? क्या बात है यार. म्हणजे मी पहिली अशी डॉक्टर बघितली आहे जिने इतकं सगळं एका वेळेला घातलंय, दागिने परिधान केलेत. म्हणजे एकतर एवढ्या गोड दिसतायत सगळ्या जणी आणि इतक्या छान नटलेल्या आहेत. खरं तर डॉक्टर हा समाजाचा असा मूलभूत घटक आहे, त्यांना आपण असं छान कधी एवढं एन्जॉय करताना बघितलेलं नाहीये. पण डॉक्टर पद्मा हा जो ग्रुप आहे हा त्याला एक काय म्हणतात त्याला एक वेगळाच ग्रुप आहे की त्याने प्रत्येक वेळेला स्वतःला असं साकार केलंय, असं पुढे प्रेझेंट केलेलं आहे. आपल्या धावपळीतून स्वतःसाठी वेळ काढून तुम्ही एक खूप छान कॉन्सेप्ट समाजामध्ये रुजवताय, त्यामुळे या ग्रुपसाठी विशेष करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी इंदुजा मॅम आणि त्याचबरोबर विद्या मॅम यांना विनंती करते की त्यांनी या ग्रुपमधील सगळ्या महिलांना सन्मानपत्र इथे द्यायचंय. तुमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात सिनियर कोण आहे? कारण मी गेस करूच शकत नाही.
वय सांगतच नाही. हा, मी वय विचारलेलंच नाहीये म्हणून, कारण सगळ्या जणी ना असं ऑलमोस्ट सेमच दिसत आहेत आणि पटकन मी असं गेस करू शकत नाही की कोण सिनियर आहे. तुम्ही सिनियर आहेत? अजिबात वाटत नाहीये. या इथे, क्या बात आहे. तुम्हाला आणि मला माझ्या मम्मीने कॉम्प्लेनच दिलं नाही. हे बघा, चप्पलचा कमाल आहे, बाकी काय नाही, एवढीच आहे मी पण. हे बघा, एवढी हिल्स. आपलं काय, हा यंग राहणार, उंची लहान पण कीर्तिमान. येस, एक मिनिट थांब थांब.
रंगाच्या रंगाने बहरली पनवेल नगरी. नटून थटून आज नवनीत रावांचं नाव घेते. नटून थटून आज नवनीत रावांचं नाव घेते. मनपूर्वक धन्यवाद दिशा व्यासपीठ मंचाचे.
ह्यांना ह्यांच्या मिस्टरांचं नाव ऐकून मला काहीतरी सुचले. नवनीत हाती आले हो, अवघड सोपे झाले हो. क्या बात आहे. चल, आहेत का कुठे आहेत नवनीत सर? अच्छा, इकडेच कुठेतरी आहेत. अच्छा, इकडे आहेत का? क्या बात आहे, क्या बात आहे. Yes, thank you so much sir for your presence. आणि या ग्रुपसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. Thank you.